आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोडपासून जवळच असलेल्या चाडेगाव रस्त्यावर एका युवकावर गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे. या जखमी झालेल्या युवकावर नाशिक येथील खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की चाडेगाव येथे ग्रामदैवत काशाई देवीच्या यात्रोत्सवाच्या निमित्तानं काल रात्री गावात नियोजनासंदर्भात वर्गणी गोळा करण्यासाठीची बैठक बोलावण्यात आलेली होती. मात्र सध्या गावात हरिनाम सप्ताह सुरू असल्यानं यात्रोत्सवाची बैठक ही रद्द झाली. त्यानंतर गावातील सचिन मानकर याच्यासह चार ते पाच जण आणि ज्ञानेश्वर बंडू मानकर हे सोबतच एकत्रितपणे हॉटेलमध्ये गेले. त्यानंतर हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर सिद्धिनाथ हॉटेलच्या पुढे नाल्याजवळ त्यांची यात्रोत्सवाबाबत चर्चा सुरू असताना मागील वर्गणीचे पैसे ज्ञानेश्वर उर्फ बंडू मानकर याच्याकडे जमा होते. याबाबत सचिन मानकर यांनी त्याला विचारणा केली असता दोघांमध्ये वादावादी झाली आणि याचाच राग अनावर होऊन सचिन मानकर यानं आपल्याजवळ असलेल्या पिस्तूलमधून ज्ञानेश्वर उर्फ बंडू मानकर याच्यावर गोळीबार केला आहे. या दोन गोळ्यांपासून त्याचा बचाव झालाय, मात्र एक गोळी त्याला चाटून गेली आहे, तर एक गोळी कमरेला लागल्यानं तो जखमी झाल्याचं समजतंय. दरम्यान सचिन मानकर याच्यावर गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. या गोळीबारानं चाडेगाव परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. या प्रकरणी घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी भेट दिलेली असून आरोपीच्या शोधासाठी तपास पथके तयार करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Chadegaon.